नमस्कार, बातमीपत्रामध्ये आपले स्वागत. देश आणि विदेशातील बातम्या. ऋषी सुनक यांनी ब्रिटनच्या निवडणुका वेळेआधी घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. पॅलेस्टाईनमध्ये नवीन 3 देशाच्या निर्मितीला देण्यात आली मंजुरी, मात्र इस्रायलकडून विरोध करत आपल्या राजदूतांना माघारी बोलवण्यात आलेले आहे. बांगलादेशमधील एका खासदाराचा भारतात सुनियोजित खुनाचा कट करून हत्या करण्यात आली आहे, असा आरोप तेथील गृहमंत्र्यांनी केलेला आहे. जॉर्जियामध्ये एका कायद्याच्या विरोधात मोठ्या प्रमाणावर जनता रस्त्यावर उतरत त्याला विरोध दर्शविला जात आहे. अफगाणिस्तानमधील एक युवती आपले स्वप्न पूर्ण करण्याच्या इराद्याने ऑलिम्पिक स्पर्धेसाठी पॅरिसला नुकतीच रवाना झालेली आहे. राज्यातील बातम्या. या आठवड्यामध्ये राज्यात ठिकठिकाणी वादळी वाऱ्यासह तुफान वृष्टी मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. चला पाहूया याबाबतची काही छायाचित्रे आणि व्हिडिओ दृश्य. हे आहे दृश्य कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड तालुक्यातील मांडेदुर्ग येथील. या ठिकाणी असलेल्या शाळेच्या छताचे सर्व नासधूस झाले आहे. सर्व मोडतोड झाल्यामुळे जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात वृष्टी झाली. हे आहे कोल्हापूर जिल्ह्यामधील कागल येथील दृश्य. झाडे उन्मळून ठिकठिकाणी पडल्यामुळे अडथळा. कर्नाटकातील पावसाने असा धुमाकूळ घालत वादळी वाऱ्याने थैमान माजत नुकसान झाले आहे. मराठा आरक्षणसाठी जरांगे पाटील यांनी सरकारला दिला आहे 6 जूनचा अल्टिमेट. आणि स्थानिक बातम्या. कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गेले 5-6 दिवस धुवाधार वृष्टीमुळे घरांचे नुकसान झाले. पहा काही छायाचित्रे. हे आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील दृश्य. झाडे उन्मळून पडले आहेत, घरांची कौले वगैरे उडून गेलेले आहेत. मोठ्या प्रमाणात सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नुकसान झाले. केळीच्या बागा, नारळाची झाडे, रस्त्यावरील विद्युत तारा, खांबे उन्मळून पडले आहेत. हे चंदगड तालुक्यातील दृश्य.
शाळेची कौले उडून गेले आहेत. हे आहे निपाणी सीमा भागातील दृश्य. या ठिकाणी भिंत पडले. हे आहे गडहिंग्लज येथील दृश्य. रस्त्यावर झाडे पडल्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतुकीला व्यत्यय. आईवरून शिवीगाळ केल्याच्या रागातून डोक्यावर फळी मारून एकाचा निर्घृणपणे भेडशी दोडामार्ग येथे खून करण्यात आला. कोल्हापूर येथील राजारामपुरी येथे अबकारी विभागाने घातलेल्या छाप्यात 16,28,700 रुपये किमतीची परदेशी दारूचा साठा पोलिसांनी. कोल्हापूर जिल्ह्यातील काँग्रेसचे लोकनेते PN Patil Sadolkar यांना देण्यात आले शास्त्रीय न्यायालयाने अखेरचा.